नमस्कार नमस्कार सर्वांचं स्वागत आहे आपल्या A T B update YouTube चॅनलवर. आपल्या चॅनलला तुम्ही भरपूर प्रेम दिलेलं आहे, असंच प्रेम पुढे पण देत राहा. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात रोज काही ना काही काही ना काही रोज अपडेट येत आहेत आणि आता महत्त्वाचं म्हणजे पैसे यायला सुरुवात झालेली आहे. परंतु मध्येच नवनवीन निर्णय पण होत आहेत, नवनवीन आदेश, नवनवीन ऑर्डर देखील येत आहेत. तर काय महत्त्वाची अपडेट आहे आजच्या या व्हिडिओमध्ये ती जाणून घेऊया. हे बघा, ती चूक झाली असेल तर पंधराशे रुपये बँक खात्यात येणार नाहीत. तर कुठली चूक आहे ही चूक समजून घ्या. जरी तुमच्या फॉर्ममध्ये किंवा तुमच्या बँक खात्यात ही चूक असेल तर तुम्हाला पंधराशे रुपये भेटणार नाहीत. नीटपणे समजून घ्या काय माहिती आहे. तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल पण सबस्क्राईब करू शकता. बघा, तर माझी लाडकी बहीण आधार कार्ड ही चूक असेल तर पंधराशे रुपये विसरा, चटकन हा करून घ्या बदल. बघा, तुम्हाला हा चटकन बदल करायचा आहे तेव्हाच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे भेटणार आहेत. नीटपणे समजून घ्या माहिती काय आहे, तुमच्यासाठी माहिती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळावा यासाठी राज्यातील कोट्यावधी महिलांनी अर्ज दाखल केले आहेत. त्यापैकी अनेक महिलांचे अर्ज हे पात्र ठरले असून त्यांच्या खात्यात आता पैसे येऊ लागले आहेत. आजपासून म्हणजे चौदा ऑगस्ट रोजीपासून सरकारने महिलांच्या खात्यात जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे मिळून तीन हजार रुपये जमा करण्यास सुरुवात केली आहे. पण असं असलं तरीही अनेक अर्जदार महिलांनी नावही अद्यापही पात्रता यादीत आलेले नाहीत. जे पात्रता यादी आहेत त्या पात्रता यादीत अजून बी नाव आलेलं नाहीत. तर आत्ता ते का नाही आली याची वेगवेगळी कारणं असू शकतात. पण अर्ज अर्जात जर एक चूक असेल तर तुम्हाला पंधराशे रुपये पंधराशे रुपयांना मुकावं लागणार आहे. तर बघा, जे तुमचं बँक अकाउंट आहे, आता तुम्हाला नीटपणे समजून घ्या तुम्हाला काय करावं लागणार आहे. तुमचं जे बँक अकाउंट आहे, एक मिनटं तुम्हाला नीटपणे समजून सांगतो म्हणजे तुम्हाला व्यवस्थित कळेल. हे बघा, तुमचं जे बँक अकाउंट आहे, हे बँक अकाउंट जे आहे ते आधारशी आधारशी काय पाहिजे, लिंक. बँक खातं हे आधारशी लिंक पाहिजे तेव्हाच तुम्हाला पैसे भेटणार आहेत. पहिला हप्ता जो आहे तो तीन हजार रुपयाचा आहे, जुलै आणि ऑगस्टचा. हा तीन हजार रुपयाचा हप्ता जरी तुम्हाला हवा असेल तर तुमचं बँक खातं आधारशी लिंक असणे गरजेचं आहे, तेव्हाच तुम्हाला ते पैसे भेटणार आहेत. आणि आतापर्यंत अनेक जणांना तीन हजार रुपये भेटलेले पण आहेत.
भरपूर जणांना तीन हजार रुपये भेटलेले आहेत आणि तीन हजार रुपये ज्यांना भेटले आहेत, ज्यांचं बँक जे आहे त्यांचं बँक हे आधारशी लिंक आहे. ओके, आधारशी त्यांचं बँक खातं लिंक आहे, त्यांना तीन हजार रुपये भेटलेले आहेत. म्हणजे हे जी प्रोसेस आहे पैसे येण्याची प्रोसेस, आता तुमचा फॉर्म अप्रुव्हल असेल आणि जरी तुमचं बँक खातं आधारशी लिंक नसेल तर तुम्हाला तुमचे पैसे थांबवले जातील. त्यामुळे पटापट आता डायरेक्टली मॅसेज येत आहेत, तुम्ही टेक्स्ट मॅसेज बघू शकता. जरी तुमचं आधार लिंक नसेल बँक खात्याला तर तुम्हाला डायरेक्टली टेक्स्ट मॅसेज येईल की तुमचं बँक खातं हे आधारशी संलग्न करा, तेव्हाच तुम्हाला तुमच्या खात्यात पैसे पाठवले जातील. असं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे महा गव्हर्नमेंट डॉट इन यांच्याकडून डायरेक्टली तुम्हाला मॅसेज येत आहेत, त्यामुळे ते करून टाका पटापट. आता बघा, चौदा ते सतरा चौदा ते सतरा या तारखेला तुम्हाला पैसे, म्हणजे चौदा तारखेपासून पैसे यायला सुरुवात झाली आहे, सतरा तारखेपर्यंत ते चालणार आहे. म्हणजे सतरा तारखेपर्यंत सर्वांच्या अकाउंटमध्ये पैसे येणार आहेत. त्यामुळे जे काम मी तुम्हाला सांगितलं आहे की तुमचं बँक खातं आधारशी संलग्न करा, लिंक करा, मग तुम्हाला काही टेन्शन नाही, तुमचे डाय पैसे तुमच्या अकाउंटमध्ये येऊन जातील. बँक कोणतं पण चालणार आहे, असं नाही की बँक हे चालेल ते चालेल, बँक कोणतं पण चालणार आहे, फक्त तुमचं बँक खातं हे आधारशी लिंक असणे गरजेचे आहे. ओके, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटू पुढील व्हिडिओमध्ये. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.